येत्या सात मे रोजी जे एम म्हात्रे, प्रितम म्हात्रे यांच्यासह शेकडो शेकाप नेते कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करणार. महाविकास आघाडी आणि शेकापच्या काही नेत्यांनी विश्वासात न घेतल्याने भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला असल्याचे शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांनी जाहीर केले. मार्केट यार्ड पनवेल येथील त्यांच्या कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी पनवेल महानगरपालिका विरोधी पक्षनेते प्रितम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ, नगरसेविका प्रीती जॉर्ज आदी उपस्थित होते. विमानतळ रूपी गंगा येथे येत आहे. माजी खासदार लोकनेते श्री रामशेठ ठाकूर यांच्यासोबत झालेल्या चर्चेत बुधवार दिनांक सात एप्रिल रोजी जनार्दन भगत साहेब यांची पुण्यतिथी सोहळा कार्यक्रम आहे. त्यावेळी शेका पक्षाचे नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, सरपंच तसेच उरण, पनवेल आणि खालापूरमधील शेका पक्षाचे शेकडो कार्यकर्ते भाजपामध्ये पक्षप्रवेश करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर प्रितम म्हात्रे यांनी देखील जनतेच्या सेवेसाठी मी सदैव हजर राहीन ही ग्वाही दिली.
किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपी बीजेपीमध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणा होत गेला. आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा म-, फार महत्त्वाचा वाटा असतो. एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो. त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपीमध्ये आपण जाऊया. जयंत म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपीमध्ये जाण्याचा सल्ला बोललं तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते, त्यांचा विचार सुद्धा महत्त्वाचा असतो. परंतु मी बीजेपीमध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या. त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार-, कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला दोन तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत गेलं. पण ही स-, मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला, अरे जयंत तू प-, महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या बीजेपीमध्ये या. तुम्ही सांगितलं रामशेठ मला मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल, का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपीमध्ये जातो असं आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्षप्रवेश कुठं करायचा, ती जागा रामशेठने विचारलं मला, आपण हे कुठं घ्यायचा पक्षप्रवेश? तर मी सांगितलं तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख. आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, आमचे माझे तसे गुरुच म्हणजे भगत साहेब, तात्या, दिबा पाटील, विवेक पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी गुरुच आहेत. आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बीजेपीमध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणाऱ्याचं आम्हाला जे गुण धडे गुणवले घडवले त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो. तर ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय का मी आजपासून बीजेपीमध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर जे पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी बीजेपीमध्ये पक्षप्रवेश करण्यास तयार झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा माझ्याबरोबर आपण जर बघितलं तर पनवेल महानगरपालिकेचे बरेचसे नगरसेवक आहेत, आजी माजी, बरेचसे सदस्य आहेत, जिल्हा परिषदचे काही सदस्य आहेत, पंचायत समितीचे आहेत, काही ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, सदस्य आहेत, अशी बरीचशी मंडळी आहे. आणि विविध जुने नेते मंडळी सुद्धा माझ्यासोबत आहे, जे आयुष्यभर आमच्या सोबत राहिले अशी मंडळी सुद्धा सोबत आहे माझी.
दादा, प्रीतम दादा हे आता सक्रिय राजकारण आणि समाजकार्यात आहेत. आपण भाजपमध्ये जात असताना अशा काही वाटाघाटी झाल्या का? दादांची वर्णी कशा प्रकारे भविष्यात लागेल?
नाही, वर्णी बघा, काम करेल त्याची वर्णी लागत असते.
त्याच्यामध्ये वाटाघाटी करायचा प्रश्न येत नाही. जे काय असेल त्या तिथं जाऊ, त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे आम्हाला काम करावं लागेल. जसा आमचा प्रोटोकॉल होता शेका पक्षाचा, तशा पद्धतीने जे प्रोटोकॉल असेल बीजेपीचं त्याप्रमाणे आम्ही काम करणार, त्याप्रमाणे आम्हाला काम करावं लागेल. इथं निष्ठेने काम केलंय, तिथं सुद्धा निष्ठेनेच काम करणार.
पण काय द्यायचं ठर भाजपामध्ये गेल्यानंतर काय द्यायचं ठरलंय?
म्हात्रे साहेब,
प्रीतम दादांना आमदारकी असेल का? कारण ग्रामीण सुद्धा भविष्यामध्ये मतदारसंघ पडतोय, त्या दृष्टीने ते पुढचे उमेदवार असतील का भाजपचे?
बघा, अशा पद्धतीचा जो आहे ना, आज काही ठरलेला नाही. आणि फक्त एव आणि फक्त जे काय आता पनवेल उरण मध्ये जे विकासाची हे चालले, आता इथले दोन्ही आमदार आहेत, लोकांच्या करता मला, कार्यकर्त्यांच्या करता मला पक्षातून पक्षप्रवास करावा लागतो. नोकरी नाही, इतका मोठा आहे, आपण बोलतो गंगेचा पाणी चालला आहे, कुठेतरी अडवायला पाहिजे. इतकी मोठी एअरपोर्ट येते, तरुण कंपनी आहेत, आता तुमच्या पत्रकारांचा सुद्धा तिथं भरपूर वर्णी लागेल का, तिथं अनेक ॲडव्हर्टाईज असतात, तिथं तुम्हाला जावं लागेल. अशा ठिकाणी आपण गेलेला चांगला. आणि आमदारकी हा पुढच्या साडेचार वर्षाचा प्रश्न आहे, काम करेल तो निश्चित आमदारकी काय आणखी काय मिळालं ते मिळत असतो.
भाऊ, पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रीतमदादा म्हात्रे विरोधी पक्ष नेते होते. महेश बालदेंना त्यांनी प्रचंड मतांनी टफ दिलेली होती. अशा परिस्थितीमध्ये पनवेल उरणमध्ये एक विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली असताना कोणत्या कारणास्तव बीजेपीला तुम्हाला बीजेपी सोबत जावं वाटलं? नेमकं वेगळं कारण काय आहे का?
नाही, वेगळं कारण काही नाही. काल सुद्धा आपल्याला मी सांगितलं का बाबा ज्या पद्धतीने इथं जे चाललेलं आहे, निर्णय क्षमता म्हणतो, ती निर्णय क्षमता नसल्यामुळं मला निर्णय घ्यावा लागला ना. जे आपल्या विरोधी काम करतात, आपल्या पक्षात राहून सुद्धा आमच्या विरोधी काम करतात, आघाडीमध्ये अशा पद्धतीची वागणूक जर मिळत असेल, वागणूक जर मिळत असेल म्हणून आपण तो निर्णय घेतलाय.
शेतकरी कामगार पक्षाचा एक कणा म्हणून जय म्हात्रे साहेबांकडे पाहिलं जात होतं. आता ह्या पुढे शेतकरी कामगार पक्षाचं काय होईल?
काय होईल ते मी आज कसं सांगू, मला काय माहिती नाही. माझा मी निर्णय घेतला. शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते आहेतच ना, ज्यांना जिथं राहायचं ते राहणार आहेत. का सर्वच कुठला पक्ष संपत नसतो, प्रत्येक पक्षाला कधी ना कधी उभारी मिळतो, नाही मिळत. अशा अनेक पक्ष तुम्ही देशामध्ये बघता, राज्यात बघता, कुठं कुठं बऱ्याचशा लेवलला पण दोन पाच लोक असतातच. का नाही असं बोलू शकत नाही मी, असं बोलणार नाही का शेका पक्षाचे दोन पाच लोक आहेत. शेका पक्षाचं नाव फार मोठं आहे, त्याची ध्येय धोरणं अलग आहेत, पण ती ध्येय धोरणं आता इथं चुली म्हणजे गुंडाळली जातात, अशी परिस्थिती होत चाललेली आहे.
प्रीतमदादांना आगामी काळामध्ये विधान परिषद वगैरे काय साधारणतः?
आम्ही काही मागितले, विधान परिषद काय आणि कार्यकर्ता म्हणून काम करायचा आला तो चमकतो, कुठला काय त्याला लागत नसतो. प्रीतम दादा हा त्यांनी काम केला विरोधी पक्ष नेता म्हणून, त्याला ताबडतोब आता ज्या पद्धतीने आम्ही उभा केला सर्वांनी विचार विनिमय करून आज पंचेचाळीस हजार मतं असताना नव्वद हजार मतापर्यंत आम्ही तिथं पोहोचलो. आणि सत्तर किलोमीटरचा रेडिएशन आहे तीन तालुक्याचा, तिथं पोहोचणं इतका सोपा नाही. किती आदिवासी वाड्या, किती तिथं काय घारापुरी कुठं, म्हणजे साता समुद्रा पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही मतं मिळवलेली आहे.
प्रीतम प्रीतम दादा.